मुंबईची महानगरपालिका निवडणूक आता तोंडावर आली आहे! प्रत्येक पक्ष त्यांच्या निवडणुकीच्या तयारीत सर्वतोपरी प्रयत्न करू पाहतोय आणि याच प्रयत्नात आता भाजपने त्यांचा नवा कार्ड या निवडणुकीच्या तोंडावर समोर आणलाय! तो कार्ड कोणता तर अमित साटम यांची भाजपच्या मुंबई अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे! भाजपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी काल ही नियुक्तीची घोषणा केली, जिकडे माजी अध्यक्ष स्वतः आशिष शेलार होते, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते! म्हणजे भाजप महाराष्ट्राचे सर्व प्रमुख नेते तिकडे उपस्थित होते! मात्र या नियुक्तीमागे आता मोठं राजकारण असल्याचं समोर येत आहे! भाजप आणि आर एस एस मध्ये राष्ट्रीय पदावर ताळमेळ नाहीये, मात्र मुंबईचा भाजपचा अध्यक्ष निवडला जातोय असं देखील विरोधकांकडून सांगितलं जात आहे! नेमकं हे प्रकरण काय आहे? अमित साटम यांची नियुक्ती का करण्यात आली आहे? यामागे अजून कुणाकुणाची नावं होती या पदामागे, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून! जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो! माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, साटम यांच्याकडे भाजपने अध्यक्षपद सोपवत अनेक पैलूंना स्पर्श करण्याचा प्रयत्न केलाय असं म्हटलं जातंय! साटम हे मराठा आहेत, एवढंच नव्हे तर आपल्या सुरुवातीच्या काळात ते भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांचे खाजगी सहाय्यक पी ए होते आणि आता मुंबई अध्यक्षपदासाठी नव्या चेहऱ्यास संधी देत भाजपने ठाकरे बंधूंच्या मराठी अस्मिता मुद्द्याला प्रभावीपणे उत्तर दिलंय असं देखील म्हटलं जातंय! महत्वाचं म्हणजे आमदार प्रवीण दरेकर, आमदार अतुल भातखळकरांना ओव्हरटेक करून सीएम देवेंद्र फडणवीस यांच्या गुडबुकमध्ये साटम यांनी स्थान मिळवलंय! आता त्यांना ही दिलेली संधी ते येत्या काळात यशस्वी ठरवणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय! जसं की आपल्याला माहिती आहे, गेल्या पंचवीस वर्षांपासून तेव्हाच्या एकत्र असलेल्या शिवसेनेने मुंबई महापालिकेवर आपले वर्चस्व गाजवले आहे. मात्र तीन वर्षांपूर्वी शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली, ज्याची संधी साधून आता मुंबई महापालिका निवडणूक भाजपला काहीही करून जिंकायची आहे. म्हणूनच भाजपकडून मुंबईवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करण्यात आले आणि त्यातच एक भाग म्हणजे अमित साटम यांची मुंबई अध्यक्षपदी झालेली ही नियुक्ती. खरं पाहायला गेलं तर मुंबई भाजपच्या अध्यक्षपदाची निवड करण्यास उशीर झालाय. नऊ महिन्यांपूर्वी आशिष शेलार यांना मंत्रिपद मिळाल्यामुळे त्यांच्या जागी नवीन अध्यक्षाचा शोध घेतला जात होता. त्यासाठी भाजपचे केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत अनेक बैठका देखील झाल्याचं वृत्त आहे. या बैठकीत आमदार प्रवीण दरेकर, अमित साटम व अतुल भातखळकर या तीन नावांवरती चर्चा झाली होती.
ज्यात आता अमित साटम यांना निवडलं गेलंय. साटम यांना आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपने निवडल्याचं सांगितलं जात आहे, कारण आता जरांगे यांच्या मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तसाच आक्रमक चेहरा आणि मराठा नेता मुंबईमध्ये भाजपकडे हवाय. त्यात देखील राज उद्धव एकत्र येत असल्याने मराठी आक्रमक चेहरा हा अमित साटम यांचा आहे असं म्हटलं जातं, ज्यामुळे दोन बंधूंच्या आक्रमकतेला साटम योग्य उत्तर देऊ शकतील अशी भाजपाला खात्री आहे. याचा विचार करून आणि साटम यांची राजकीय कारकीर्द विचार करून भाजपने मग ही अशी चांगलीच खेळी केली आहे. अमित साटम हे एक टर्म नगरसेवक व तीन टर्म आमदार राहिलेले आहेत. ते आता देखील अंधेरी आणि विलेपार्लेच्या जुहू भागाचे आमदार आहेत. साटम यांनी संघटनेत काम करत असताना त्यांनी युवा मोर्चापासून काम केलेलं आहे. आर एस एसच्या देखील ते जवळ असल्याचं सांगितलं जातं आणि जर पाहिलं तर ते एक नागरी चेहरा आहेत जे जनतेत जाऊन आपला ठसा उमटवत असतात. मात्र आता त्यांच्या या नियुक्तीने अजून काही प्रश्न उपस्थित व्हायला लागलेत जे भाजपच्या राष्ट्रीय राजकारणाशी जुळलेले आहेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे वरिष्ठ प्रवक्ते श्री सचिन सावंत यांनी ट्विट करून म्हटलंय, रवींद्र चव्हाण भाजप महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष झाले, आता ameet satam bjp मुंबईचे अध्यक्ष झाले. कुठे निवडणूक झाल्याची माहिती नाहीये, पण ते जाऊ दे, राष्ट्रीय अध्यक्ष कधी नियुक्त होणार ते सांगा. राष्ट्रीय अध्यक्ष नसताना महाराष्ट्र व मुंबईचे अध्यक्ष कसे नियुक्त झाले हा प्रश्न आहेच. परंतु जगातील सगळ्यात मोठा पक्ष असा टेंभा मिरवणाऱ्या पक्षाला राष्ट्रीय अध्यक्ष मिळू नये, भाजप आणि संघात काय चाललंय काय? परंतु आता अमित साटम यांच्या नियुक्तीने भाजपाची भाषा समृद्ध होईल एवढे निश्चित. अत्यंत सुमधुर भाषेत बोलणारा, पोलिसांशी व महापालिका अधिकाऱ्यांशी सुसंवाद ठेवणारा सुसंस्कृत अध्यक्ष भाजपाने दिल्याने पार्टी विथ डिफरन्स पुन्हा सिद्ध झाले आहे. यांच्या भाषेच्या गोडव्यांनी संपूर्ण युट्यूब जग व्यापले आहे असं म्हणत सचिन सावंतांनी अमित साटम शिवीगाळ करतानाचे त्यांचे सात वर्षांपूर्वीचे व्हिडिओ त्यांनी समोर आणले, ट्विटच्या माध्यमातून समोर आणले. त्याची लिंक देखील त्यांनी त्यांच्या ट्विटमध्ये मेन्शन केली. आता सचिन सावंत यांनी ज्याप्रमाणे ट्विट केलंय त्यानुसार राष्ट्रीय अध्यक्षाची निवड झाली नाहीये, मात्र प्रदेश अध्यक्ष आणि मुंबई अध्यक्ष कसे निवडले जात आहेत असा त्यांनी प्रश्न उपस्थित केलाय. तर यावर राजकीय राजकीय विश्लेषक म्हणतात, जर भाजपाची कार्यपद्धती पाहिली तर भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षाला फार महत्व आहे, मात्र यावेळेला ही निवड न होता भाजप जे पी नड्डा यांचं पद फक्त एक्सटेंड करत चाललंय आणि त्यामुळे ही निवड होत नसल्याने आर एस एस बरोबर भाजपाचं जुळत नाहीये, त्यांच्यामध्ये अंतर्गत वाद आहेत, त्यातून पंतप्रधानांचं पद देखील अस्थिर आहे अशी चर्चा सुरू असल्याचं विश्लेषक म्हणतात. यामध्ये देखील आर एस एस ठाम आहे की त्यांच्याच मर्जीतला भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष असला पाहिजे, जे मोदींना भावणारा नाहीये, त्यांना पटणारा नाहीये आणि याचमुळे ते राष्ट्रीय अध्यक्ष पद जे आहे ते रखडलंय.
आता विश्लेषकांच्या मते राष्ट्रीय अध्यक्ष यांची निवड झाली तर पुढे त्यांच्या मर्जीतून स्थानिक आणि राज्य पातळीवर अध्यक्षांची निवडणूक होते. परंतु हे राष्ट्रीय पातळीवरचं जर अध्यक्षाची निवड होत नाहीये, मग खाली जे अध्यक्ष होत आहेत ते कुणाच्या मर्जीतून होत आहेत, आर एस एस की भाजप, हा प्रश्न देखील आता उपस्थित होतोय! तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबाबत काय वाटतं, तुमचं मत काय आहे, तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.